तुमच्या मनात पण कधी विचार आलाय का मी देखील श्री गुरुचरित्राचं पारायण करावं? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. जर हा विचार मनात आला असेल तर तुम्ही स्वतःला भाग्यवान समजा, कारण तुमच्यावर श्री दत्त महाराजांची कृपादृष्टी आहे. जीवनात असंख्य समस्या वारंवार येत असतील आणि प्रयत्न करूनही मार्ग दिसत नसेल तर विज्ञानासोबत एक आध्यात्मिक आधार तर हवाच ना. मित्रांनो, एकदा तरी पूर्ण श्रद्धेनं श्री गुरुचरित्राचं पारायण नक्की करा. आता हे पारायण का करायचं, कसं करायचं, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणत्या दिवशी करायचं आणि कोणकोणत्या नियमांचं पालन करायचं, आता हे सर्व आपण एकाच व्हिडिओमध्ये पाहूयात. सर्वात आधी पारायण का करायचं तर मनशांती, एखाद्या समस्येचे निवारण करण्यासाठी, भक्ती व साधना आणि संकल्पपूर्ती या चार गोष्टींसाठी पारायण केलं जातं. आता आपण पाहूयात पारायण करताना कोणकोणत्या नियमांचे पालन करायचे. पुढे स्क्रीनवरती जे काही नियम दिलेले आहेत त्याचा स्क्रीनशॉट काढा. यामध्ये काही लोकांच्या घरामध्ये खूप अडचणी असतात, त्यांनी कुटुंबातील त्या सदस्यासोबत वाद न घालता हे पारायण आपल्या कुटुंबाच्या सुख, शांती, समृद्धी आणि समाधानासाठीच चालू आहे अशी विनंती करून समजूत घालावी. आता पारायण करायचं कसं आणि नक्की कोणत्या दिवशी कोणता अध्याय वाचायचा याची विस्तृतपणे माहिती स्क्रीनवरती दिलेली आहे. त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि आपल्या वेळेनुसार वाचा. खूप लोकांना प्रश्न पडतात की पारायण सत्तावीस तारखेला चालू करायचं की अठ्ठावीस तारखेला. तर यावर्षी तुम्ही सत्तावीस किंवा अठ्ठावीस या दोन्ही तारखेपैकी कोणत्याही दिवशी पारायण करू शकता. तुमच्या मनात पारायण करण्याची इच्छा व्यक्त होणं म्हणजे श्री दत्त महाराजांचा संकेत येणं होय. आणि हा श्री दत्त भक्तीचा प्रकाश आपल्यापुरता मर्यादित न ठेवता हा व्हिडिओ तुमच्या जवळच्या, आपुलकीच्या आणि गरजू लोकांना पाठवा. तुमच्या एका शेअरमुळे नक्कीच हा संदेश कोणाच्या तरी आयुष्यात शांतता, श्रद्धा आणि आधार देईल. पारायण सुरू करा. शुभम भवतु.